महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं दमदार कामगिरी केली. महाविकास आघाडीचा महायुतीनं दारुण पराभव केला आणि Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात सत्तेत आले. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती म्हणून तिघांनी एकत्रित काम केलं. Eknath Shinde व देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेमध्ये बदल झाले. फडणवीस मुख्यमंत्री तर शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, तर अजित पवार त्याच भूमिकेमध्ये म्हणजेच उपमुख्यमंत्री. तर या तिघांच्या शपथविधीनंतर महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे या तिघांमध्ये कोणाकडे किती संपत्ती आहे याची. तर याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अजय, तुम्ही पाहताय मिस्टर मराठी. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. Eknath Shinde यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक अर्जासोबत प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. त्यामुळे त्यांच्या संपत्तीत गेल्या पंचवार्षिकपेक्षा अधिकची वाढ दिसून आली आहे. Eknath Shinde यांची जंगम व अचल मालमत्ता 38 कोटीच्या घरात आहे. 2019मध्ये Eknath Shinde यांची संपत्ती 11 कोटी होती, पण आता यावेळी म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सादर केलेल्या शपथपत्रानुसार शिंदे यांची संपत्ती 37,68,58,150 रुपये एवढी आहे. गेल्या 5 वर्षात त्यांच्या संपत्तीत 26,11,85,000 रुपयांची वाढ झाली आहे व त्याचबरोबर Eknath Shinde यांच्यावर 5,29,23,410 रुपये एवढं कर्ज सुद्धा आहे आणि त्यांच्या पत्नीवर 10 कोटी रुपयांचं कर्ज आहे असं शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आल्याचं दिसून येत आहे. अजित पवार यांनी निवडणूक आयोगाकडे या विधानसभा निवडणुकीचं शपथपत्र दाखल केलं होतं. त्यावेळी विधानसभा निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये अजित पवारांची जंगम व अचल मालमत्ता 125 कोटी एवढी आहे. गेल्या 5 वर्षात 49 कोटी रुपयांची वाढ पवारांच्या संपत्तीत झाली आहे. त्यांच्याकडे 7,20,000 रुपयांची रोख रक्कम आहे, तर त्यांची पत्नी सुमित्रा पवार यांच्याकडे 6,65,000 एवढी रोख आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे बँकेत 3,09,70,000 रुपयांची ठेवी, तर त्यांच्या पत्नीकडे 3 कोटी 70 लाख रुपयांच्या ठेवी आहेत. अजितदादाकडे 24,79,760 रुपयांचे बॉन्ड्स आहेत, तर त्यांच्या पत्नीकडे 14,99,610 रुपयांचे बॉन्ड्स. अजित पवार यांनी 10 कोटी 80 लाख रुपयाची गुंतवणूक केली आहे व त्यांच्या पत्नीने 44,29,000 रुपयांची गुंतवणूक केली आहे. त्यांच्याकडे विविध कंपन्यांचे एकूण 8 कोटी 50 लाख रुपयांचे शेअर्स आहेत, तर त्यांच्याकडे कार, ट्रॅक्टर, इतरही वेगवेगळी वाहनं आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात आपली संपत्तीची माहिती नमूद केली होती. त्यानुसार त्यांच्याकडे 13,27,47,000 अधिक रुपयांची मालमत्ता आहे. फडणवीसांच्या IT return फॉर्मनुसार 2023-24 मध्ये त्यांचं एकूण उत्पन्न 79,30,402 रुपये इतकं होतं, तर 2022-23 मध्ये हा आकडा 92,48,000 इतका होता. देवेंद्र फडणवीस यांची पत्नी अमृता फडणवीस यांच्याकडे 6 कोटी 97 लाख, तर मुलींची संपत्ती 10,22,000 एवढी आहे. फडणवीस यांच्या बँक खात्यात 2,28,760 रुपये, तर त्यांच्या पत्नीकडे 1,43,717 रुपये असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. फडणवीसांनी राष्ट्रीय बचत योजना यामध्ये 20,60,707 रुपयांची गुंतवणूक केली आहे. तर अमृता फडणवीस यांनी शेअर्स म्युच्युअल फंड यामध्ये 5,62,60,000 रुपयांची गुंतवणूक केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या NSS बचत खात्यात 17 लाख रुपये जमा आहेत, तर LICमध्ये 3 लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde, अजित पवार या तिन्ही नेत्यांच्या या संपत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मिस्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.